5 वर्ष दुर्लक्षित असलेला मतदार राजाला पुन्हा सर्वच नेत्यांकडून होऊ लागली विचारपूस. रणधुमाळी जोरात सुरू. शिवसेना विरुद्ध भाजप दोघांनी धरला प्रचारात जोर. दोन्ही पक्षांचे बॅनर, झेंडे शहरात झळकू लागले. प्रचार फेरी करून मतदारांच्या भेटींवर जोर. नंदुरबार नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली आहे. पालिकेच्या निवडणुकीसाठी शिवसेना व भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्य लढत आहे. यासोबत शिवसेना उबाठा पक्षामार्फत तसेच काही ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. मतदानाला 8 दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे सर्वच पक्षांनी आपापल्या पद्धतीने प्रचार सुरू केला आहे. शिवसेना शिंदे गटातर्फे नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, भारतीय जनता पार्टीतर्फे माजी नगरसेवक अविनाश माळी, शिवसेना उबाठा पक्षामार्फत संगीता माळी हे उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत असली तरी खऱ्या अर्थाने शिवसेना शिंदे गट व भाजपामध्ये दुरंगी लढत आहे. दोन्ही पक्षामार्फत सर्वच प्रभागात उमेदवार दिले आहेत. शहरातील विविध भागांमध्ये बॅनर, झेंडे लावण्यात आले आहेत. यासोबत रिक्षा फिरवून प्रचार सुरू झाला आहे. सर्वच पक्षाचे उमेदवार मतदारांच्या भेटीला घरोघरी जात आहेत. प्रत्येक मतदारांना आपले उमेदवार निवडून देण्याबाबत सर्वच पक्षाचे उमेदवार आवाहन करीत आहे. शिवसेनेच्या प्रचारासाठी आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, माजी आमदार शिरीष चौधरी, डॉक्टर विक्रांत मोरे यांच्यासह विविध पदाधिकारी तसेच भारतीय जनता पार्टीतर्फे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह विविध पदाधिकारी प्रचार करीत आहे. शिवसेना उबाठा पक्षामार्फत जिल्हाप्रमुख पंडित माळी यांच्यासह पदाधिकारी हे प्रचारात उतरले आहेत. मतदार राजा कोणाला कौल देतो याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे. 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्या दिवशी चित्र स्पष्ट होईल.